Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे सर्वात मोठा दिवस, तीन संयोग जुळून आलेले आहेत. तर तीन संयोग कसे कसे जुळून आलेले आहेत? आज प्रदोष पण, शिवरात्री पण, त्रयोदशी पण आणि मघा श्राद्ध दिवस पण आहे. तर हा आजचा दिवस पितृपक्षातला सर्वात मोठा दिवस आहे आणि त्याशिवाय शुक्र प्रदोष आहे. तीन योग जुळून आले आहे. संतान प्राप्ती, धनप्राप्तीसाठी, धनलाभसाठी सर्वात महत्त्वाचा दिवस आहे. सर्वांनी प्रदोष व्रताची कथा नक्की ऐका. रात्री पार्थिव शिवलिंगाची पूजा तुम्हाला करायची आहे. आपल्या घरीच तुम्हाला पंचामृताने भगवान शिवाची आंघोळ करायची, पंचामृताने स्नान घालायचं आहे. तुमच्याजवळ यथाशक्ती जी पूजा असेल, फुल फुलाची पाकळी ती अर्पण करायची, तांदूळ अर्पण करायची, पण काळी तीळ आजच्या दिवशी नक्की अर्पण करा. काळी तीळ अर्पण केल्याने आपल्या घरातील पितृदोष असेल, घरात कटकट होत असेल, भांडण होत असेल, घरातल्या कोणाचं कोणाशी जुळत नसणार, एक रुपया इकडे आला म्हणजे इकडा ख इकडे खर्च होतो, व्यापारात लाभ होत नसणार, तर याच्यासाठी पाण्यामध्ये थोडीशी काळी तीळ घाला आणि तीळ घालून शिवलिंगाला शिवाचे म्हणजे मंदिरात जाऊन अर्पण करा. शिवलिंगावर तुम्ही काळे तीळ आणि पाणी या घरी अर्पण करा. पण आजच्या दिवशी काळ्या तिळाचा उपाय तुम्हाला जास्तीत जास्त करायचा आहे आणि हा व्हिडिओ सुद्धा जास्तीत जास्त जणांना शेअर करायचा आहे, ते पुण्य तुम्हालाच मिळेल. आणि हा आजचा प्रदोष संतान प्राप्ती, लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. तर तुम्ही हा उपाय एक नक्की करा. मटक्याजवळ दिवा लावा, मटक्याजवळ एक कटोरीमध्ये तांदूळ ठेवा आणि दुसऱ्या दिवशी ती तांदूळची कटोरी तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली म्हणजे शनिवारच्या दिवशी तुम्हाला ते तांदूळ पिंपळाच्या झाडाखाली अर्पण करून यायचे. तर का मटक्याजवळ पितृंचं स्थान असतं, तर ते स्थान पितृघरातील आपले जे काही दोष असेल तर त्या तांदळामध्ये तो दोष येईल आणि ते तांदूळ तुम्हाला आजूबाजू पिंपळाचं झाड असेल, मग ताई तुम्ही म्हणणार कमेंट्स येता पिंपळाचं झाड नाही, झाड नाही, तर तुम्ही जी पूजा निर्माल्यामध्ये टाकतो तिथे टाकून द्या, नाहीतर जिथं प पंछी येत असतील, पक्षी येत असतील तिथं ते तांदूळ टाका. याच्याने प्रखर पितृदोष, सात पिढ्यांचा पितृदोष, घरातील भांडणं, कटकट जी काही असेल ते संपूर्ण त्या तांदूळामध्ये जाईल. आणि शनिवार योग संयोगने आणि चौदस तिथी आहे, तर हा उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे. हा एक उपाय तुम्हाला शुक्रवारी करायचा आहे तांदूळाचा. शनिवारचा हा एक उपाय पितृपक्षाचा नक्की नक्की सर्वांना करायचा आहे. शनिवारी आपल्या दरवाजाजवळ एक कटोरीमध्ये तांदूळ आणि दोन कापूरच्या वड्या ठेवायच्या आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे संध्याकाळी पण तुम्ही तो कापूर जाळला तरी पण चालेल, दुसऱ्या दिवशी पण तो कापूर जाळला तरी पण चालेल आणि ते उरलेले तांदूळ तुम्हाला पक्षींना पिंपळाच्या झाडाखाली टाकून यायचंय. कारण अमावस्या आहे, अमावस्याला जर आपण कापुराचा जर असा धूर केला, कापूर जाळला आपल्या उंबरट्यावर, तर सततची भांडणं होत आहे, पितृदोष आहे तर तो दूर होईल. महत्त्वाचं आहे सर्वात जास्त पितृसेवा. सर्वांनी जिवंतपणे आपल्या सासू सासऱ्यांची सेवा करा, कारण पंधरा दिवस जे त्यांचे आई वडील शांत झालेले राहतात, आपल्या सासू सासऱ्यांची म्हणजे आपली आजल सास आणि आजल ससूरजी तर ते बघायला येतात की माझा मुलगा आणि सुनेचे हे नात सून आणि ते सेवा करत आहेत की नाही. जर आपण सेवा करतो तर आपल्या मुलांची प्रगती होते, सर्व इच्छा कामना पूर्ण होतात, घरात धनलाभ होतो, कोणत्याही कामाला अडथळा येत नाही. तर तुम्हाला हे दोन तीन उपाय नक्की करायचे. रात्री पार्थिव शिवलिंग करून प्रदोष व्रताची कथा ऐकायची, शिवलिंग रात्रभर राहू द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी आपल्या कोणत्याही झाडामध्ये विसर्जन करा, नाहीतर तुम्ही जिथे जशी विसर्जन करता तशी करा. तर आता आपण प्रदोष व्रताला सुरुवात करूया. कोणी चॅनलला नवीन आलं असेल लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. सतरावा आणि अठरावा अध्याय भागवतगीताचा नक्की ऐकायचा आहे. ज्यांनी सोळा अध्याय ऐकले नसणार त्यांनी संपूर्ण पारायण केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. सतरा आणि अठरा अध्याय शेवटचा अध्याय पितृदोष दूर करण्यासाठी महत्त्वाचा आहे, तर सर्वांनी तो अध्याय पण ऐकावा. आणि कथा चॅनल Shalini Bhakti Sagar कथा चॅनलवर पण उपाय मंत्र आहेत, तर त्या चॅनलला सबस्क्राईब करावे. श्री गणेशाय नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. प्रदोष व्रताची कथा. सदाशिव ही चार अक्षरे जो नेहमी मनोभावे उच्चारतो तो शिवाचे पूजन करीत असतो. जो शिवनामाच्या जपाने शुद्ध झालेला आहे त्याला कोणत्याही प्रायश्चित्ताची गरज नाही. शिवनामाचा महिमा फार अगाध आहे. जो प्रदोष व्रत नेहमी पाळतो त्याला आयुष्यात काहीही कमी पडत नाही. ही गोष्ट त्रिवार सत्य आहे. ज्याला आयुष्य, आरोग्य, सुखसंपत्ती, संतती आणि दिव्य ज्ञान सहजासहजी हवे असेल आणि भरपूर प्रमाणात हवे असेल त्याने मनोभावे प्रदोष व्रत कथा या प्रदोषाची कथा पण ऐकली तरी सुद्धा त्याला दीर्घ आयुष्याची प्राप्ती होते. आरोग्य, सुख संपत्ती, संतती, दिव्य ज्ञान सहजासहजी मिळते आणि भरपूर प्रमाणात त्याला धनलाभ होतो. हवे असेल ते त्याला मिळते. प्रदोष व्रत मनोभावे करावे. प्रदोष व्रत हे अतिशय महत्त्वाचे असते. प्रदोष व्रत मनोभावे करावे. हे व्रत केले की त्याचे दारिद्र्य आणि दुःख सहा महिन्याच्या आत नाहीसे होते. एक वर्षभर प्रदोष व्रत केले तर चांगले असे ज्ञान प्राप्त होते. बारा वर्ष प्रदोष व्रत आचरण्याच्या घरी भाग्यलक्ष्मी स्वतःहून चालून येते. व्यास महर्षींनी हा महिमा सांगितला आहे. जो कोणी हा महिमा खोटा आहे असे म्हणेल त्याला याच जन्मी फार दुःख प्राप्त होईल, फार क्लेश सहन करावे लागतील. हा महर्षी व्यासांनी सांगितलेला महिमा खोटा आहे असे जो कोणी म्हणतो तो निश्चित दांभिक आहे असे समजावे. त्यांची भक्ती आणि ज्ञान हे खोटे आहे, त्याचा गुरुसुद्धा काल्पनिक आहे असे खुशाल समजावे. आणि पार्वती परमेश्वराचे चरणी त्याचे ज मन जडले आहे त्याहून पवित्र असा दुसरा कोणीही नाही हे पक्के लक्षात ठेवावे. मृत्यूसारखी मोठमोठी संकटे सुद्धा प्रदोष व्रताने नाहीशी होतात. आता मी एक कथा सांगतो ती ऐका. असे म्हणून सूत शौनक आदी ऋषींना शिवमहिमा दाखवणारी एक कथा सांगू लागले.
फार फार पूर्वी विदर्भ देशात सत्यरथ नावाचा एक राजा राज्य करीत होता. तो महापराक्रमी होता, धर्मशील होता, परंतु तो शिवाचे भजन पूजन मात्र कधी करीत नसे. त्यामुळे एकदा काय झाले, शाल्व देशाचा राजा आपले फार मोठे सैन्य घेऊन राजा सत्यरथावर चालून आला. दोघांमध्ये सात दिवस घनघोर युद्ध झाले. शेवटी राजा सत्यरथ युद्धात मारला गेला. शत्रूने सत्यरथ राजाच्या नगरात प्रवेश केला. सत्यरथ राजाची राणी गरोदर होती. तिचे दिवस भरले होते. पण शत्रू नगरात शिरताच ती एकटी चोर वाटेने रानात पळून गेली. सुकुमार अशा त्या राणीला चालताना पायाला खूपच काटे टोचत होते. श्रमाने मूर्छा येऊन जागोजागी पडत होती. सावध झाली की शत्रूच्या भीतीने मागे पुढे पाहत पुन्हा पळत होती. राणी दिसायला अतिशय सुंदर होती. मदनाला सुद्धा मोह पडावा असे तिचे अप्रतिम रूप होते. पण दैवाची गती गहन आहे. जिचे नखही सूर्याला कधी दिसत नसे अशी ती सुंदरी अशी गरोदर अवस्थेत एकटीच रानावनात येऊन पडली होती. नळाची दमयंती किंवा भिलिनीच्या रूपात असलेली भगवान शंकराची सती पार्वतीच पुन्हा या वनात संचार करीत आहे असे वाटत आहे. प्रत्येकाला आपल्या कर्माची फळे भोगावीच लागतात, त्याला इलाज नाही. सर्वत्र भटक भटक भटकूनही शेवटी बिचारी एका वृक्षाखाली दमून बसली. त्यातच तिला प्रसव वेदना सुरू झाल्या. जिचा शब्द तळ हातावर झेलण्यासाठी शंभर दासी मागे पुढे असत त्या राणीला आज भांडेभर पाणी द्यायला सुद्धा कुणी नव्हते. ती राणी इंदुमती तेथे जमिनीवर गडाबडा लोळत होती. पाण्यासाठी मोठमोठ्याने टाव्हा फोडत होती, पण ऐकणार कोण? थोड्या वेळात ती त्या झाडाखालीच प्रसूत झाली. तिला एक सुंदर मुलगा झाला. पण आता ती तहानेने व्याकुळ झाली होती. त्यामुळे तिला काही सुचेना. अजान अभर्काला तेथेच त्या वृक्षाखाली सोडून राणी इंदुमती तशा अवस्थेत बसत उठत जवळच असलेल्या सरोवरापाशी गेली. तिने सरोवराच्या पाण्यात पाय टाकला. मात्र तेवढ्यात एका मगरीने तिचा पाय आपल्या तोंडात धरला व तिला मारून टाकले. बिचारा नवजात राजपुत्र जमिनीवर एकटाच पडला होता आणि जंगलातल्या वृक्षाखाली मोठमोठ्याने रडत होता. त्याच रस्त्याने उमा नावाची एक ब्राह्मण विधवा येत होती. तिच्या कडेवर एक वर्षाचा लहान मुलगा होता. तिलाही जगात नात्याचे कुणीच नव्हते. या चिमण्या बाळाला पाहून तिला मनामध्ये फार दया आली. नाळ सुद्धा न कापलेला हा सुंदर बाळ येथे कसा आला? तिला काहीच समजेना. हा कोणत्या बरं जातीचा आहे? त्याला काहीच उच त्याला आपण उचलून घ्यावे की नाही? आपण उचलून न घ्यावे तर या जगातील हिंसू पक्षी याला मारून टाकतील. काय करावे बरे? क्षणभर तिला काहीच सुचेना झाले. तेवढ्यात एका यतीच्या वेशाने भगवान शंकर तेथे आले. त्यांनी सांगितले, तू हा बाळ जरूर आपल्या घरी ने. याच्यामुळे लवकर तुझा भाग्योदय होईल. हा क्षत्रिय कुमार आहे, तरी पण स्वतःच्याच मुलासारखा तू त्याचा सांभाळ कर. मात्र दुसऱ्या कोणालाही ही गोष्ट सांगू नकोस. एखाद्या दरिद्री माणसाला परीस सापडावा, चिंतामणी रत चिंतामणी रत्न अशा दारिद्री माणसाच्या आपोआप पुढ्यात येऊन पडावे किंवा मेलेल्याच्या मुखात आपोआप अमृत पडावा, तसा हा बाळ तुला आता सापडला आहे. त्याचे पालन तू नीट जीवाभावाने कर. एवढे सांगून शंकर लगेचच मग गुप्त झाले. आणि मग उमेने दोन्ही पुत्रांना उचलून प्रवासासाठी सुरुवात केली. स्वतःच्या मुलाचे नाव तिने सुचिव्रत ठेवले. राजपुत्राचे नाव तिने धर्मगुप्त असे ठेवले. दोघांना कडेखांदेवर घेऊन ती गावात घरोघर भिक्षा मागत होती. कोणी विचारले तर हे माझ्याच पोटचे दोन्ही मुलगे आहेत असे ती सर्व विचारणाऱ्यांना सांगत असे. अशा तऱ्हेने दोन्ही मुलांना घेऊन फिरता फिरता ती एक चक्र नावाच्या नगरात आली. तेथे तिला एक सुंदर व मोठे शिवालय दिसले. शिवालयात अनेक थोर ऋषी बसले होते. त्यावेळी तेथे शिवाची आराधना सुरू होती. महान श्रेष्ठ अशा शांडिल्य ऋषीच्या देखरेखीखाली त्या मंदिरात यज्ञयाग सुरू होता.
उमा आपल्या दोन्ही पुत्रांसह त्या शिवालयात आली व पूजा पाहत तेथे उभी राहिली. धर्मगुप्ताकडे आपल्या तेजस्वी डोळ्यांनी निरखून पाहत शांडिल्य ऋषी म्हणाले, अरे रे रे, दैवाची गती किती विचित्र आहे पा. हा खरे तर राजपुत्र आज दीन होऊन गरीब होऊन येथे भिक्षा मागण्यासाठी घेण्यासाठी आपल्यासमोर आलेला आहे. उमेने शांडिल्य ऋषीचे नम्रपणाने पाय धरले व त्यांना म्हटले, महाराज, आपण तर त्रिकालज्ञानी आहात, तुम्हाला भूत भविष्याने सर्व काही समजते. महाराज, आपण माझ्यावर कृपा करा आणि याचे आई वडील कोण आहेत, जिवंत आहेत की मेले आहेत हे मला सांगा. तेव्हा तिला उठवत शांडिल्य ऋषी म्हणाले, या राजपुत्राचा पिता सत्यरथ नावाचा एक राजा होता. एकदा काय झाले, हा प्रदोषाच्या वेळी भगवान शंकराची पूजा करीत बसला होता. तेवढ्यात त्याच्या शत्रूंनी त्याच्या नगरावर हल्ला केला. नगराला सर्व बाजूंनी वेढा पडला. तेव्हा शंकराची पूजा तशीच सोडून तो शत्रूशी लढायला रणांगणात गेला. शत्रूंना ठार मारले ते खरे, परंतु नंतर पूजा पूर्ण न करता सत्यरथाने जेवण केले. पूजा पूर्ण करण्याचे विसरून गेला. त्यामुळे तो या जन्मात अल्पायुष्य होऊन मरण पावला. म्हणून कोणीही चालू असलेली भगवान शंकराची पूजा सोडू नये. आईने त्याच्या आईने सुद्धा कपटाने आपल्या सवतीचा प्राण घेतला आणि तिला मारून टाकले. हा राजपुत्र धर्मगुप्त याने मागच्या जन्मी शंकराचे कोणतेही व्रत अजिबात केले नाही, म्हणून आता स्वतःच जन्मतः आई वडिलांना पारखा झाला. म्हणून प्रदोषाच्या वेळी मनापासून भक्तीने शंकराचे पूजन करावे. कधीही शंकराची पूजा अर्धवट करून उठू नये. प्रदोष काळात देवी पार्वती समोर भगवान शंकर स्वतः नृत्य करीत असतात आणि सरस्वती वीणा वाजवत असते. पुरोहित सुस्वर बासरी वाजवत असतात. लक्ष्मी छानसा ताल देत असते, तर भार्गवी मधुर आलाप घेत असतात. शिवाचा परममित्र तो यक्षपती हात जोडून समोर उभा असतो. सगळेच्या सगळे यक्ष, गंधर्व, गण, किन्नर, देव सभोवती उभे राहून शंकराचे नृत्य करीत असतात. असा हा प्रभाग्यवान प्रदोष काल आहे. साडेचार तर साडेसातच्या दरम्यान आणि शिवरात्री ही रात्रीच्या बारा वाजेपर्यंत राहते. त्रयोदशी सुद्धा ही संध्याकाळपर्यंत राहते. असा हा भाग्यवान प्रदोष काळ आहे. प्रदोष काळामध्ये भगवान शिवाने विष प्राशन केले आहे, म्हणून या काळाला एवढे महत्त्व आहे. म्हणून त्यांचा गळा निळकंठ झाला आहे, म्हणून त्यांना नीलकंठ असे म्हणतात. प्रदोष काल हा प्रदोष कालावर भगवान शिव माता पार्वतीसह नंदीवर बसून सवारीला प्रदोष कालावर निघालेले राहतात. म्हणून प्रदोष कालावर भगवान शिवाची पूजा करायला एवढं महत्त्व आहे. ज्या वेळेस प्रदोष कालावर आपण भगवान शिवाची पूजा करतो तर आपले जे काही इच्छा मनातले आहे तर भगवान शिव माता पार्वती आपल्या लवकरात लवकर इच्छा पूर्ण करतात. म्हणून हा भाग्यवान प्रदोष काल आहे. मुनिराज, आपण मला एवढे चांगले ज्ञान दिले, बहुमोल असे ज्ञान दिले, आपल्याला आता मी शरण आले आहे. आता माझा हा पुत्र दरिद्र का झाला ते सांगावे. उमा विनयाने म्हणाली, तुझ्या या पुत्राने मागच्या जन्मी खूप पैसा मिळवला, अन्यायी मार्गाने संपत्ती जमा केली, पण दान मात्र कोणालाही अजिबात केले नाही. शंकराचे पूजनही कधी केले नाही. तसेच जर परान्न चोरून खाल्ले तर जीभ जळते, दुसऱ्याचा पैसा फसवून घेतला तर घेणाऱ्याचा हात जळतो.
जर परस्त्रीची अभिलाषा धरली तर अभिलाषा धरणाऱ्याचे डोळे जळतात आणि अंधत्व येते, हे लक्षात ठेवायला हवे. शांडिल्य ऋषी त्या स्त्रीला उमेला म्हणाले. मग उमेने आपले दोन्ही पुत्र आदराने ऋषीच्या पायावर घातले. ऋषींनी त्यांना पंचाक्षर मंत्र दिला आणि प्रदोष व्रत करा असे सांगितले. पक्ष प्रदोष, शनी प्रदोष हे जास्त महत्त्वाचे असतात. त्या त्रयोदशीत काही खाऊ नये, सत्कर्म करावे. तीन घटका रात्र झाली की अतिशय भक्तिभावाने शंकराची पूजा करावी. प्रथम गाईच्या शेणाने भूमी सारवावी, नंतर कर्दळी केळीचा छानसा मंडप करावा, त्यावर सुगंधित फुलांच्या माळा सोडाव्यात आणि स्वतः शुभ्र वस्त्र धारण करावे. पांढरे गंध आणि पांढरी सुवासिक फुले घ्यावीत. मग आपल्यासमोर श्री शंकराचे लिंग स्थापित करावे. पार्थिव शिवलिंग बनवावे. मनोभावे यथासांग यथाविधी शंकराचे पूजन करावे. दक्षिण भागाला मुरतकांची पूजा करावी. उजव्या बाजूला अग्नी असावा. त्याचप्रमाणे गजानन, अष्टमहासिद्धी, अष्टभैरव यांची योग्य प्रकारे मनोभावे पूजा करावी. आठ दिशांचे पूजा करावे. पूजा झाल्यानंतर पवित्र मनाने शिवाचे ध्यान करावे. तो गौरीनाथ मनाने अतिशय निर्मळ आहे. कोटीचंद्राच्या प्रकाशासारखा अतिशय शीतल आहे. अशा सनातन पूर्ण ब्रह्माची पूजा आपण मनापासून व यथासांग केल्याने आपल्या मनातील इच्छित कार्य पूर्ण होतात. उमेने समोर ठेवलेला धर्मगुप्त आणि सुचिव्रत व त्या दोघांना ऋषींनी असा उपदेश केला. मग ते दोघजण काही दिवस एकचक्री नगरातच राहिले. दोघांनी चार महिने प्रदोष व्रताच्या मुनींनी सांगितल्याप्रमाणे अगदी मनापासून प्रदोष व्रत केले. शिवपूजेची चोरी करणे तर सर्वात मोठे पाप आहे आणि प्रसाद तीर्थ चोरून घेणे ब्रह्महत्येसारखे पाप आहे. अशा रीतीने ते दोघजण शुद्ध मनाने भक्तिभावाने प्रदोष व्रत आचरत होते. एकदा ब्राह्मण पुत्र सुचिव्रत असाच एकटा नदीकाठी फिरत असताना रस्त्यातील त्याच्या समोरची दरड एकदम ढासळली आणि त्यातून एक सुवर्ण मोहरांनी काठोकाठ भरलेला हा हंडा दरडीमधून बाहेर पडला. आपल्या घरी तो हंडा सुचिव्रत घेऊन आला. उमेला फार आनंद झाला. सुचिव्रताने आपल्या भाऊ धर्मगुप्ताला आणि आणलेल्या धनाचा अर्धा भाग देऊ केला. पण सुचिव्रत हा मोठा भाऊ असल्याने धर्मगुप्ताने ते धन घेतले नाही. अशा तऱ्हेने भगवान शंकराच्या कृपेने दोघांचे ऐश्वर वाढत चालले होते. रोज नियमितपणाने शिवपूजनात रंगून जात होते. एकदा दोघजण एका वनात विहार करण्यासाठी गेले. त्याच वनात गंधर्व कन्या खेळण्यासाठी आल्या व त्या मुलींमध्ये एक मुलगी दिसण्यात अतिशय सुंदर होती. राजपुत्र धर्मगुप्त जिच्याकडे आकर्षित होऊन तिच्याकडे पाहत होता. टक लावून उभा राहिला पाहत. धर्मगुप्ता, परस्त्रीकडे असे पाहू नको. अशा तरुण स्त्रिया तरुणांचे चित्त हरण करतात. आपल्या मायावी स्पर्शाने त्यांचे शौर्य हरण करतात. अशा स्त्रियांचा सहवास करणे म्हणजे केवळ अनर्थाला कारण आहे. सुचिव्रताने म्हणजेच आपल्या धाकट्या भावाला समजावून सांगितले. पुढे गेल्यानंतर तेथे त्याला राजा त्याला गंधर्व राजाची कन्या अंशुमती दिसली. तीही एखाद्या अप्सरासारखी सुंदर होती. अंशुमतीही त्या सुंदर तरुणाकडे एकटक दृष्टी लावून पाहत होती. तिला एकदम आठवले तिच्या वडिलांनी म्हणजेच महेशाला म्हणजेच शंकराला तिच्या वडिलांनी विचारले होते की माझी ही इतकी सुंदर कन्या कोणाला देऊ? स्वरूप सुंदर माझी कन्या, परमप्रिय कन्या मी कुणाला देऊ भगवान शंकराला, असे तिच्या वडिलांनी विचारले होते. तेव्हा तो पार्वती पती त्याला म्हणाले होते, धर्मगुप्त नावाचा जो सत्यरथ राजाचा मुलगा आहे तो माझा परमभक्त आहे, त्याला तुझी कन्या दे. महेशाने म्हणजेच भगवान शंकराने असे सांगितलेले होते. तो तरुण हाच तर नाही असे तिच्या मनात वाटले. हा किती सुंदर दिसतो. क्षीरसागरातून प्रत्यक्ष चंद्रच जणू काही वर आलाय.
असे वाटत होते. अंशुमती स्वतःशीच असा विचार करीत होती. प्रथम दर्शनी त्याला पाहताच ती त्याच्या प्रेमात पडली. मग तिने आपल्या सख्यांना चतुराईने फुले आणण्यासाठी दुसऱ्या बाजूला पाठवून दिले आणि अंशुमतीने हलक्या आवाजात त्या राजपुत्राला, धर्मगुप्ताला हाक मारून आपल्या जवळ बोलावले. त्याच्यासाठी तेथे मऊ मऊ पल्लवाचे ती तिने तेथे आसन तयार केले. राजपुत्र त्या आसनावर येऊन बसला. तोही आता मोठ्या खुशीत होता. इतक्या जवळ असूनही अंशुमती त्याच्याकडे सरळ पाहू शकत नव्हती, लाजत होती. शेवटी धीर धरून ती म्हणाली, तुमच्या शृंगार सरोवरात पोहण्याची इच्छा करणारी मी एक राजहंसनी आहे. आपला मुखचंद्रमा पाहताच माझे मन तुमच्यावर आनंदाने नृत्य करायला झालेले आहे. माझे नेत्ररूपी भुंगे तुझ्या कमलाभोवती गुंजन करीत आहे. प्रिया, मला आपली म्हणा, असे अंशुमतीने त्या राजकुमाराला सांगितले, धर्मगुप्ताला सांगितले आणि आपल्या हातांनी हलकेच गळ्यातील तेजस्वी मोतिकांची माळ काढली आणि राजपुत्राच्या चरणावर तिने ठेवली त्या मुलीने. तेव्हा धर्मगुप्त तिला म्हणाला, हे सुंदर युवती, मला आई वडील नाहीत. माझ्या वडिलांना ठार मारून सर्व काही जाणून घे. मी खूप दारिद्री आहे. तुझ्या पित्याला मी पसंत पडणार नाही. तर तू आपण माझ्यावर विश्वास ठेवा आणि आपण तीन दिवसांनी या स्थळी आपल्या दोघांच्या लग्नासाठी यावे. मी मा माझ्या पित्याला सर्व सांगून येथे लग्नासाठी घेऊन येते. असे बोलून तेथून अंशुमती चटकन निघून गेली. धर्मगुप्ताने सर्व हकीकत परत येऊन आपल्या भावाला सांगितली. शांडिल्य ऋषीचा कृपेचाच हा प्रसाद आहे त्याच्या चटकन लक्षात आले. अशा प्रकारे गुरुचरणावर ज्याची श्रद्धा असते त्याला काहीच कमी पडत नाही. अगदी मृत्यूपासूनही गुरु त्याचे रक्षण करतो. दोघा भावांनी सर्व हकीकत आपल्या घरी येऊन आपल्या आईलाही सांगितली. गंधर्व कन्या अंशुमतीनेही सांगितल्याप्रमाणे तिसऱ्या दिवशी दोघंही पुन्हा त्या वनात गेले. गंधर्व राजा सहपरिवार लग्नाचे साहित्य घेऊन तेथे आधीच आलेले होते आणि त्या तरुणाची आतुरतेने वाट पाहत होते. ते दोघे येताच आपला सर्व गुण संपन्न असा सुंदर जावई पाहून गंधर्व अतिशय खुश झाला. नंतर त्याने त्यांना आणण्यासाठी पालखी सामोरे पाठवून धर्मगुप्ताच्या आईला उमेला लगेच तेथे बोलावून आणले आणि मग चार दिवस मोठ्या थाटामाटात, धूमधडाक्यात आणि आनंदात विवाह समारंभ साजरा झाला. स्वर्गातील वस्त्रे आणि दागिने त्याने सन्मानाने विहिणीला अर्पण केले. एक लाख रथ, दहा हजार हत्ती, एक लाख सुंदर घोडे, एक लाख दासदासी, रत्नांचे भांडार आणि स्वर्गीय धनुष्यबाण त्याने जावयाला अर्पण केले. अतिशय मोठी चतुरंग सेना आणि पराक्रमी सेनापतीही त्याच्याबरोबर दिला. उमेला मोठा मान देऊन संतुष्ट केले. अंशुमती आता मोठ्या आनंदाने पतीच्या बरोबर चालली होती. त्याच्याबरोबर समोर मंगलवाद्याचा गजर सुरू होता. चतुरंग सेना भोवताली होती. सैन्य घेऊन राजपुत्र धर्मगुप्त आपल्या स्वतःच्या राज्यात विदर्भ नगराजवळ आला. त्याने संपूर्ण नगराला वेढा घातला. गंधर्वाचे बळ फार मोठे होते. त्याने विदर्भ राजाचा ताबडतोब पाडाव केला. धर्मगुप्ताचे वडील सत्यरथ राजाचा वध करणाऱ्या दुर्मर्शन राजाला त्यांनी धरून आणले आणि धर्मगुप्ताने त्याला मोठ्या दिलदारपणाने जीवदान दिले. आता देशोदेशीचे राजे आपल्या प्रजेसह कारभार घेऊन विदर्भ नगरामध्ये दर्शनाला येऊ लागले. मग एक उत्तम असा मुहूर्त पाहून राजा धर्मगुप्त सिंहासनावर बसला. उमा मातेला आणि आपल्या ज्येष्ठ बंधू सुचिव्रताला योग्य प्रकारे मान देऊन धर्मगुप्ताने पुढे हजार वर्ष उत्तम प्रकाराने राज्य केले. त्याने आपल्या नगरीमध्ये शांडिल्य ऋषींना मोठ्या मानाने बोलावून आणले आणि शंभर पदम मोहराची गुरुदक्षिणा त्याच्या चरणावर अर्पण केली. अनेक रत्ने, अलंकार, वस्त्रही सन्मानाने अर्पण केले. त्याच्या शिवभक्तीमुळे दुःख, शोक, भांडणे, संकटे, रोग, वैधव्य, मरण सर्व त्याच्या राज्यातून पळाले. प्रजा सतत राजाचे गुणवर्णन करीत होती. राज्यातील ब्राह्मण तृप्ततेने राजाला रोज चांगले चांगले आशीर्वाद देत होते. राज्यात सगळीकडे आनंदी आनंद भरला होता. अशुमती ही सुखात होती. दहा हजार वर्ष राज्य केल्यानंतर धर्मगुप्ताने उत्तम प्रकारे समाधाने आपल्या सूरज नावाच्या मुलाला आपले राज्य देऊन टाकले. शंकराची मनापासून प्रार्थना केली. भगवान शंकरांनी त्यासाठी दिव्य विमान पाठवले. शंकराच्या कृपेने धर्मगुप्त राजाला दिव्य देह प्राप्त झाला. आई, भाऊ, पत्नी, अशुमती राजा कैलासाला गेले आणि तेथे शिवदर्शन होता. सर्वांनी त्यांना साष्टांग नमस्कार घातला. भक्तांच्या कैवारी शंकरांना त्यांना उचलून आपल्या हृदयाशी धरले आणि आपल्या जवळच त्यांना अक्षयपद दिले. असे धर्मगुप्ताचे आख्यान जे जे कोणी नित्यनेमाने वाचतात, कोणाला सांगतात, कोणाला ऐकवतात, कोणाला शेअर करतात, त्यांचे सर्व संकट प्रसंगी स्वतः रक्षण शंकर करीत असतो. त्याच्या मागील सर्व पापांचा नाश शंकर करीत असतो. जे जेथे जेथे जातात त्यांना विजय मिळतो आणि त्यांची सतत समृद्धी, सुख समृद्धी, धनलाभ होतो. जे प्रदोष व्रत करतात, या कथाही ऐकतात, मग मृत्यूचे सुद्धा त्यांना भय राहत नाही. ज्याच्या घरी हा अध्याय आहे, जो ही कथा ऐकतो त्याच्या पाठीशी सदैव शंकर उभा असतो. शेवटी त्याला शिवचरणापाशी जागा मिळते. अशी ही प्रदोष व्रताची कथा होती. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या गावाची कमेंट्स हर हर महादेव, जय श्री महाकाल, ओम नमो भगवते वासुदेवाय नमा अवश्य करा. सो पंधरा आणि सोळा अध्याय शालिनी भक्ती सागरवर भागवद्गीतेचा आलेला आहे. संपूर्ण भागवद्गीताच टाकलेली आहे. ज्याच्यापर्यंत पहिल्यांदा हा व्हिडिओ आलेला असेल तर संपूर्ण एक ते अठरा अध्याय संपूर्ण केलेले आहेत मी ने, तर संपूर्ण अध्याय नक्की ऐकावा. आणि ज्यांना सर्व अध्याय ऐकणे शक्य नाही त्यांनी सतरा आणि अठरा अध्याय तरी ऐकावा, म्हणजे पितृदोष आपल्या घरातील दूर करावा. जय श्री महाकाल.